आजच्या धावपळीच्या युगात धार्मिक सणवार आणि व्रतवैकल्य याचं प्रमाण कमी झालं असलं तरीही श्रद्धा मनात बाळगून उपास तापास करण्याचं प्रमाण मात्र कमी झालेलं नाही. आठवड्याला एकदा वार किंवा संकष्ट चतुर्थी, नवरात्र, महाशिवरात्र, आषाढी, कार्तिकी एकादशी, गोकुळाष्टमी असे उपवास तर असतातच. तर उपवास आणि उपासना मनोभावी करणारे असे भाविक आहेतच. तर त्यांसाठीच आज मी उपवासाचा एक पदार्थ बनवणार आहे. तर चला पाहूया. नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बटाटा आणि साबुदाणे ह्याचे वडे करणार आहे. तर बटाटा उकडून घेतला आहे आणि साबुदाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. तर आता सकाळी मी काढून त्यामध्ये मिरची, कोथिंबीर चिरून बारीक चिरून घातलेले आहे आणि त्यामध्ये जिरं घातलं आहे, जिरा पावडर. आता ते पूर्ण असं कुस्करून एकजीव करून घेतलं आहे. आता त्याचे गोळे करून घेतले मोठे मोठे आणि हातावर असे थापून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हातावर थापून घेते. आता पॅनमध्ये तूप घालते. तूप असं पसरवून घ्यायचं आणि मग त्यावर हे वडे ठेवायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे वडे ठेवून घेते ते. आता खरपूस असे मस्त भाजून घ्यायचे. तर आता एका बाजूने झाले की पलटून घ्यायचे. दोन्ही बाजूने अशी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. उपवासाच्या दिवशी सात्विक आणि उपवासासाठी खास अशाच पदार्थांचा फराळ करायचा अशी परंपरा आहे. बाजारात हे सर्व पदार्थ अगदी सहज मिळत असले तरी प्रकृतीसाठी हे कितपत चांगले असतील हे सांगता येत नाही. म्हणूनच आपण घरच्या घरी असे पदार्थ बनवून खाऊ शकतो. तर हे बघा, छान असे हे कुरकुरीत असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त असं कुरकुरीत भाजून आपल्याला हे चटणीबरोबर आपण खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर आपले उपवासाचे वडे तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.